पौराणिक कथांमध्ये प्रत्येक देवी देवता आणि योद्ध्यांकडे एक शस्त्र असते. ते शस्त्र म्हणजे त्यांची ओळख असेही म्हणतात. प्रत्येक शस्त्राचे खास गुणधर्म असतात. जेव्हा बजरंगबली हनुमान असे आपण म्हणतो, त्यावेळी एक बलाढ्य विशाल व्यक्तिमत्व, ज्यांनी हातात गदा घेतली आहे, ते समोर उभे राहतात. गदा ही रामभक्त हनुमान यांची खास ओळख नसून असून गदेच्या मदतीने त्यांनी अनेक पराक्रम केले. दरम्यान ही गदा हनुमानजी यांना नेमकी कुठून मिळाली आणि तिचे नाव काय आहे याबद्दल पुराणांमध्ये अनेक मनोरंजक गोष्टी सांगितल्या आहेत. हनुमानजीच्या गदेचे नाव काय? खरं तर हनुमानजीच्या गदेला सामान्यतः सौंदर्यदंड, कौमोदकी किंवा गोल्डन गदा अशा नावांनी ओळखले जाते. परंतु मूळ वाल्मिकी रामायण आणि तुलसीदासांच्या रामचरितमानसामध्ये गदेचे कोणतेही विशिष्ट नाव स्पष्टपणे दिलेले नाही. काही पुराणांमध्ये असे म्हटले आहे की हनुमानजीची ही गदा भगवान विष्णूंनी दिली होती आणि तिला कौमोदकी म्हणतात, जे भगवान विष्णूंच्या गदेचेही नाव आहे. गदेसंदर्भात पौराणिक कथा. आणखी एका पौराणिक कथेनुसार जेव्हा हनुमानजीचा जन्म झाला, त्यांनी आपले अद्भुत सामर्थ्य पृथ्वीवर दाखवायला सुरुवात केली. त्यावेळी इंद्र, ब्रह्मा, वरुण, यम या देवतांनी हनुमानजी यांना दिव्य वरदान दिले. अशी मान्यता आहे की ब्रह्माजींनी त्यांना दिव्य ज्ञान आणि शस्त्रास्त्राचा आशीर्वाद दिला, ज्यामध्ये गदेचाही समावेश होता. हनुमानजी कोणत्या हातात धरतात गदा? तुम्ही हनुमानजी यांची मूर्ती किंवा चित्र पाहिले तर डाव्या हातात गदा धरलेली आहे असे पाहायला मिळते. डाव्या हातात गदा धरल्यामुळे त्यांना वामहस्त गदायुक्तम असेही म्हणतात. धार्मिक ग्रंथानुसार कुबेरांनी हनुमानजीचा जेव्हा गदा दिली होती, त्यावेळी त्यांनी वरदान दिले की ही गदा हातात घेऊन तुम्ही युद्ध केलं तर कधीही युद्धात पराभूत होऊ शकत नाही. हनुमानजीची गदा कशाचे प्रतीक आहे? तसे पाहिले तर प्राचीन भारतात अनेक योद्ध्यांचे प्राथमिक शस्त्र गदा आहे असे सांगितले जाते. जसे की भीम आणि दुर्योधन यांनी युद्धात गदेचा उपयोग केला होता. हनुमानजीची गदा केवळ एक शस्त्र नाही, तर ती त्यांची आंतरिक शक्ती, विवेक आणि नम्रतेचे प्रतीक आहे. हनुमानजीची गदा बल, विवेक आणि न्यायाचे प्रतीक म्हणूनही ओळखले जाते. याचा अर्थ असाही आहे की खरे सामर्थ्य तेच आहे जे धर्माच्या मार्गावर वापरले जाते. कौमोदकी कोणाची गदा आहे? कौमोदकी ही मूळतः भगवान विष्णूंची दिव्य गदा आहे. भगवान विष्णूंच्या चार आयुधांपैकी शंख, चक्र, गदा, पद्म एक आहे. तिचा उपयोग अधर्म आणि असुरांचा नाश करण्यासाठी केला जातो. संस्कृतमध्ये कौमोदकी या शब्दाचा अर्थ आनंद देणारी आणि असे आहे की आंतरिक शक्ती आणि विजयाचा आनंद देते असा होतो. महाभारत किंवा भागवत पुराण आणि विष्णू पुराणांमध्ये कौमोदकी गदेचे वर्णन आढळते. ही गदा इंद्राच्या वज्रापेक्षाही अधिक शक्तिशाली असल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की हनुमानजीचा शक्ती आणि आयुधे शंभू महादेव आणि विष्णू दोघांकडूनही प्राप्त झाली, कारण ते शिवाचे अवतार मानले जातात.